कळवण तालुक्यात कांद्याच्या कमी भावामुळे प्रशासकीय आवारात ट्रॅक्टर नेत शेतकऱ्यांनी आंदोलन केले. उन्हाळी कांद्याचे अवकाळी पावसात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. यामुळे दर बऱ्यापैकी वाढले होते. यानंतर सद्यस्थितीला कांद्याच्या दरात मोठ्या प्रमाणात घसरण झाल्याचे पाहण्यास मिळत आहे. यामुळे कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला असून संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आज दरीतील घसरणीविरोधात प्रशासकीय कार्यालयाच्या आवारात ट्रॅक्टर घेऊन आंदोलन केले आहे. कांदा लिलावाची मागणी शेतकऱ्यांच्या या अनोख्या आंदोलनामुळे पोलीस प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली आहे. गेल्या काही दिवसांपासून कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली. सरकारने नाफेडच्या माध्यमातून किरकोळ बाजारपेठेत कांदा विक्रीसाठी आणल्याने कांद्याचे भाव कोसळले असल्याचा आरोप करीत सरकारचा निषेध व्यक्त केला. तसेच याच ठिकाणी कांद्याचा लिलाव करावा म्हणजे प्रशासनाच्या माध्यमातून सरकारपर्यंत कांद्याला काय भाव मिळतोय हे सरकारच्या निदर्शनात येईल, अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली. नाशिक जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादन घेतले जात असते. मात्र कांद्याच्या दरात घसरण होत असल्याने शेतकऱ्यांचे यात नुकसान होत आहे. दरम्यान नाशिकच्या कळवण बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात घसरण झाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी बाजार समिती आवारातून कांद्याचे काढून मानोर येथील प्रशासकीय कार्यालयाच्या आवारात नेऊन लिलावासाठी उभे केले. या ठिकाणी शेतकऱ्यांनी आंदोलन करत कांदा दरवाढ करण्याची मागणी केली आहे. वृत्तसंकलन राजेंद्र राठोड, कळवण.